नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे अगदी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या शेवटच्या म्हणजे बाराव्या राशीच्या गुरुग्रहाच्या मीन राशीच्या मार्च दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेतोय. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधले कोणते ग्रह शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची सध्या आपल्याला दशा महादशा सुरू आहे, त्यानुसार या दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे कधीही विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ मिळणारे शुभ आणि अशुभ परिणाम मात्र निश्चित अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता याच मासिक राशी भविष्याचा अभ्यास करून महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार शुभ आणि अशुभ दिवस कोणते असणार, तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा या महिन्यात आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. मंडळी, हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस आपल्या राशीसाठी कसं राहणार आहे, कसं राहणार आहे हे वर्ष आपल्या मुलांकानुसार, मुलांक म्हणजे आपल्या एक ते त्या तीस एकतीस तारखा असतात त्याच्यामधल्या तारखेनुसार जो आपला जन्म होतो त्या मुलांकानुसार. या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओसुद्धा पहा आणि जाणून घ्या या वर्षाचा एकंदरीत आढावा. आणि हो, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध गोष्टींची माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून सोबतचं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया मार्च दोन हजार चोवीस हा महिना आपल्या मीन राशीसाठी काय काय सांगतोय आणि कसा राहणार. आपल्या राशीचा भाग्येश ग्रह आहे मंगळ ग्रह, त्यामुळे या महिन्यातील मंगळ ग्रहाचं जे ग्रह गोचर अभ्यास आहे ते अभ्यासणं फार महत्त्वाचं आहे, कारण मंगळ ग्रहाचं पहिल्या पंधरवड्यात पंधरा मार्चपर्यंत लाभातून म्हणजे त्याच्या उच्च राशीमधून मकर राशीमधून गोचर भ्रमण सुरू राहणार आहे आणि त्यानंतर तो राशीला बारावा येणार आहे. त्यामुळे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात अर्थातच आर्थिक लाभ मिळवून देणारा मंगळ ग्रह आपल्याला साथ सोबत करणार आहे. वडिलांच्या किंवा वडिलोपार्जित व्यवसायात नव्याने पदार्पण करण्यासाठी हा मंगळ ग्रहाचा योग आपल्यासाठी शुभ राहणार आहे. तसेच आपण याआधी घेतलेल्या आपल्या कष्टाला चांगलं यश मिळवायला सुद्धा हा काळ भाग्यकारक ठरेल. त्यामुळे हा काळ आपला जराही वेळ वाया घालवू नका असं सांगणार आहे, कारण भाग्याला कष्ट आणि मेहनतीची जोड असणं अतिशय महत्त्वाचं असतं. तर कष्टाचं चीज करून देणारा हा कालखंड राहतोय, तेव्हा अवश्य कष्ट करायला मागे हटू नका. आपल्या आळसाला दूर सारून पुन्हा एकदा नव्याने आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करू करू सुरू करण्यासाठी ही वेळ आपल्यासाठी अत्यंत शुभ आहे, कारण यावेळी आपल्या प्रयत्नांना यश मिळवून द्यायला मंगळ ग्रह सज्ज आहे. या काळामध्ये आपल्या कुटुंबाकडून, आपल्या वडिलांकडून चांगली साथ सुद्धा मिळेल. जी मंडळी बांधकाम, मशिनरी, ऑटोमोबाईल, जमिनीचे व्यवहार यामध्ये कार्यरत आहेत त्यांना आर्थिक यश मिळायला संधी मिळेल.
तसेच जमिनीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, पॉवर, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये गुंतवणूक करायला बिलकुल हरकत नाही. ही वेळ आपल्याला आपल्या मित्रमंडळींकडून साथ मिळवून देईल. तसेच आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा हा काळ शुभ राहणार आहे. तांत्रिक क्षेत्रामध्ये नोकरी करणाऱ्या मंडळींना चांगलं यश मिळणार. तसेच कामाच्या ठिकाणी दिलेले टार्गेट जे असतं ते वेळेच्या आधी पूर्ण करायला सुद्धा आपण यशस्वी व्हाल. त्यामुळे कामाच्या ठिकाणी आपला मान सन्मान वाढताना दिसेल. आपल्या कामातील आपली क्रिएटिव्हिटी आपल्याला चांगली साथ देणार आहे. तसेच तसंही मंडळी, मीन राशीची मंडळी ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असली तरी आर्ट आणि क्रिएटिव्हिटी यांचा योग्य वापर योग्य ठिकाणी करून समोरच्याचं मन जिंकणं हा आपला नेहमीचा स्वभाव असतो, गुणधर्म असतो. त्याचा लाभ याही वेळेला आपल्या अंगीभूत कला कौशल्याला सादर करताना होताना दिसेल. मात्र असं असलं तरी कुठलेही निर्णय घाईघाईने घेऊ नका. योग्य नियोजन आणि व्यवस्थापन करूनच समोरच्याला आपल्या कामाच्या संदर्भात शब्द द्या, म्हणजे आपण उगाचच आपला मानसिक त्रास आणि त्रागा वाढवणार नाहीत. तसेच मंडळी, महत्त्वाची आर्थिक कामं प्रयत्न करा महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात पंधरा मार्च पूर्वी पूर्ण करण्याची, कारण पंधरा मार्च नंतर मंगळ राशीच्या बाराव्या घरात येतोय, ज्यामध्ये कारण नसताना पैशाचा अपव्यय वाढताना दिसतोय, नको तिथे आर्थिक खर्च डोक्यावर येताना दिसतोय, ज्यामुळे आर्थिक गणित जुळवायला थोडं अवघड ठरू शकतं आपल्यासाठी महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात. त्यामुळे हा महिना योग्य नियोजन करूनच चालायचा आहे. शुभ परिणाम वाढवण्यासाठी या काळामध्ये ओम भौमाय नमः या मंत्राचा जप रोज एक माळ अवश्य सुरू ठेवा. त्याचप्रमाणे गुरुचरित्रातला अठरावा अध्याय सुद्धा वाचनात ठेवा. शुक्र आणि शनिग्रहाचा बाराव्या घरातील युती योग इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातल्या लोकांना उत्तम प्रतिसाद देणारा समजतो आहे, राहतो आहे. असं असलं तरी चौदा मार्च पर्यंत बाराव्या घरातील कुंभ राशीतील रविग्रह आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भात मात्र काळजी घ्यायला सांगतोय. विशेष करून सर्दी, खोकला, ताप, कफ, व्हायरल इन्फेक्शन संदर्भात आपल्याला घ्यायची आहे काळजी. तसेच वडिलांच्या आरोग्यासाठी वेळ आणि पैशाची सुद्धा तरतूद करणं या महिन्यात महत्त्वाचं राहणार आहे. बाराव्या रवीच्या काळात वरिष्ठ अधिकारी, सरकारी अधिकारी वर्गाशी आपले संबंध व्यवस्थित आणि सुस्थितीमध्ये राहतील याची आपल्याला फार काळजी घ्यायची आहे. चौदा मार्च नंतर राशीच्या पहिल्या घरातून होणारी बुध आणि रवी ग्रहाची युती मात्र आपल्याला उद्योग व्यवसायात भांडवल, कागदपत्रांची कामं पूर्णत्वाला न्यायला मदत करेल, भांडवल जुळवायला मदत करेल. तर व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी, कामाची जाहिरात करण्यासाठी, नवीन आणि मोठ्या दिग्गज लोकांशी संबंध तयार करण्यासाठी, वाढवण्यासाठी, स्वतःहून प्रयत्न करण्यासाठी, पुढाकार घेण्यासाठी या ग्रहांची साथ उत्तम आहे. कारण आपल्या राशीसाठी बुधग्रह हा व्यवसाय स्थानाचा स्वामी ग्रह आहे. अशा बुधग्रहाचा या महिन्यातील कुंडलीमधला वावर व्यावसायिक निर्णय, व्यावसायिक संधी, व्यवसायात वाढ आणि व्यावसायिक धाडस करण्यासाठी आपल्या बाजूने अत्यंत ऊर्जावान राहणार आहे. याचा लाभ आपण अवश्य आपल्या राशीची मंडळी घेऊ शकता. हे सगळे शुभ परिणाम असले तरी चौदा तारखेनंतर प्रथम स्थानातून रवीचं भ्रमण हे राहू ग्रहाबरोबर पण होतंय, युती करतोय, त्यामुळे अशुभ असा राहू आणि रवीचा ग्रहण योग तयार होतो. अशा वेळेला आपण तयार केलेलं नियोजन आणि प्रत्यक्ष व्यवहारातली स्थिती पुन्हा एकदा तपासणं महत्त्वाचं राहतं, नाहीतर कार्याला अचानक खीळ बसू शकते. तर आपण बांधलेले अंदाज पूर्णपणे चुकून अपयश पदरात पडू शकतं. तेव्हा ओव्हर कॉन्फिडन्स बाजूला सारून आपल्या वरिष्ठांचा सल्ला मात्र घ्यायला बिलकुल विसरू नका. कोणालाही शब्द देताना घाई करून देऊ नका. तसेच आपल्या कार्याचा उगाचच प्रचार प्रसार नको तिथं नको त्या लोकांबरोबर कमवून करून कामाचं स्वरूप मात्र उघडं करू नका. झाकली मूठ सव्वा लाखाची ही म्हण विसरू नका. झारीतल्या शुक्राचार्यांपासून सावध राहण्याचा कालखंड आहे. विवाह इच्छुक मंडळींना बुध आणि गुरुग्रहाची साथ उत्तम राहील. दाम्पत्य जीवनामध्ये बुधग्रहाची साथ मिळाल्यामुळे आपल्या जोडीदाराचं सहकार्य मिळेल आणि ते घ्यायला सुद्धा अवश्य संकोच करू नका. आपल्या जोडीदाराच्या कार्यात सुद्धा म्हणजे त्याच्या दृष्टीने सुद्धा यशाचा हमखास हा टप्पा राहणार आहे, तेव्हा आपल्या जोडीदाराला सुद्धा हवे तिथं मदत करायला मागे हटू नका. कार्याच्या यशासाठी आपल्या कुलदेवतेचे, आपल्या वडीलधारी मंडळींचे तसेच आपल्या पितरांचे आशीर्वाद अवश्य वेळोवेळी घ्या, बिलकुल विसरू नका. व्यवसायातील नवीन जागेत, व्यवसायासाठी नवीन जागेत गुंतवणूक करण्यासाठी ही वेळ शुभ आहे. तर नवीन गुंतवणुकीच्या पर्यायावरती सुद्धा काम करायला हा महिना आपल्याला लाभ मिळवून देईल. जी मंडळी accounting, banking, share market, publication, social media, travels and tourism अशा क्षेत्रामध्ये काही नवीन संधी शोधू इच्छितात त्यांच्यासाठी बुध आणि रविग्रहाची साथ उत्तम राहील. नोकरीबरोबर एक्स्ट्रा इन्कम वाढवण्यासाठी हा काळ आपल्याला अनुकूल आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे मात्र जरा अधिकच जास्त लक्ष पुरवण्याची गरज आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून मार्गदर्शन कशा प्रकारे केलं जातं याची अवश्य माहिती घ्या आणि आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकतात. बरीच जण याच पद्धतीने मार्गदर्शन घेतात. संपर्क number nine eight nine two one five six one six three थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायला banking, F M C G, I T, chemical, engineering आणि पॉवर, इलेक्ट्रॉनिक हे सेक्टर आपल्याला साथ देतील. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना बऱ्यापैकी लाभ मिळवून देणारा राहील. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला आपल्या राशीच्या मंडळींना काळ उत्तम आहे. आपल्या जोडीदाराच्या नावे नवीन गुंतवणूक आपण या महिन्यात अवश्य करू शकता. तसं प्लॅनिंग असेल तर अवश्य निर्णय घेऊ शकता. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, राशी हे जे राशी भविष्य आपण पाहतो मासिक महिन्याचं, त्यावेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. कारण चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये, एका घरातून दुसऱ्या घरामध्ये अत्यंत कमी दिवसात गोचर भ्रमण करत असतो. अगदी सव्वा दोन दिवसाने तो बारा राशींमधून म्हणजे सव्वा दोन दिवसाने राशी आणि स्थान बदलतो. त्यामुळे संपूर्ण महिन्यात चंद्र सगळ्या बारा घरातून आणि बारा राशीतून गोचर भ्रमण करतो. आणि चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं किंवा बारावं असतं ना, तेव्हा मात्र काळजी घ्या असं शास्त्र सांगतं. त्यामुळे आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची, महत्त्वपूर्ण निर्णयाची काळजी जी आपल्याला या महिन्यात घ्यायची आहे त्या तारखा आहेत नऊ, दहा, बावीस, तेवीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. या दिवशी आपल्या आरोग्याला सुद्धा थोडंसं सांभाळा, व्यवहार काळजीपूर्वक करा. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यात आपल्या राशीसाठी एक ते आठ, अकरा ते एकवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीस, तीस, एकतीस या तारखांना शुभ राहणार आहे. त्यामुळे महत्त्वाची खरेदी, मौल्यवान वस्तूंची खरेदी, मौल्यवान निर्णय, महत्त्वाचे निर्णय घेण्याकरता ग्रहयोग उत्तम आहे. या महिन्यामध्ये ग्रहांचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी पुन्हा आठवण करतो, ओम भौमाय नमः रोज एक माळ अवश्य मंत्र सुरू ठेवा. गुरुचरित्रातला अठरावा अध्याय मुद्दाम वाचनामध्ये ठेवा, कुठल्याही वेळेत वाचा, स्त्री पुरुष कुणीही वाचू शकता. तर ही होती आपल्या मीन राशीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा, लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही शेअर करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी हे आपल्याला मागवायचं असेल तर nine eight nine two one five six one six three या आमच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. भारतात कुठे असाल पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तसेच ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी अशा बऱ्याचशा गोष्टी अभिमंत्रित केल्या जातात, सिद्ध करून आपल्याला दिल्या जातात. मागवण्यासाठी अवश्य कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करू शकता. तर मंडळी, ही होती या गुरुग्रहाची मीन राशी मार्च महिन्यासाठी कशी राहणार आहे. तर कळावे लोभ असावा. धन्यवाद.